श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
मागासवर्गीय आयोगाकडून जालना जिल्ह्यातल्या मराठा समाजाचं सर्वेक्षण पूर्ण, टीबीमुक्त पंचायत अभियानात जालना जिल्हा राज्यात प्रथम आणि जिल्ह्यात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना जिल्ह्यात मराठा समाजासह खुल्या प्रवर्गातल्या कुटुंबांचं मागासवर्गीय आयोगामार्फत करण्यात येत असलेलं सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. जिल्ह्यातल्या 3,90,028 कुटुंबांचं सर्वेक्षण 3040 प्रगणकांच्या माध्यमातून 11 दिवसात पूर्ण करण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. दरम्यान कुणबी नोंदी आढळलेल्या मराठा समाज बांधवांसाठी राज्य शासनानं काढलेल्या अधिसूचनेचं जालना जिल्ह्यातल्या मराठा समाज बांधवांनी ठिकठिकाणी स्वागत केलं. जिल्ह्यात आजपर्यंत कुणबी प्रमाणपत्रासाठी 5067 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 4526 जणांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं आहे. क्षयरोगमुक्त भारताचं ध्येय वर्ष 2025 पर्यंत साध्य करण्यासाठी टीबीमुक्त पंचायत अभियानांतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. राज्यस्तरावर हे काम 8.4% आहे. त्या तुलनेत जालना जिल्ह्याचं काम 33% असून जिल्हा हा टीबीमुक्त पंचायत अभियानात राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. जिल्ह्यातल्या 777 ग्रामपंचायतींपैकी 257 ग्रामपंचायतींनी टीबीमुक्त होण्यासाठी नामांकन दाखल केलं आहे. या नामांकनाची तपासणी करण्यासाठी जिल्हास्तरावर जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पडताळणी समिती गठीत करण्यात आली आहे. जिल्ह्यात गेल्या वर्षी सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस झाल्यामुळे 7 मध्यम आणि 57 लघु प्रकल्पांमधला पाणीसाठा कमी झाला आहे. सद्यस्थितीत या प्रकल्पांमध्ये 12.59 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा असून त्याची टक्केवारी केवळ 5.45 इतकी आहे. जालना शहराला पाणीपुरवठा होत असलेल्या घाणेवाडी इथल्या संत गाडगेबाबा जलाशयानं तळ गाठला आहे. विहिरी, नदी, नाले कोरडे पडल्यानं अनेक गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. भोकरदन शहरासह तालुक्यात पाणीटंचाईची समस्या अधिक तीव्र झाली आहे. जिल्हा प्रशासनानं पाणीटंचाई निवारणार्थ केलेल्या उपाययोजनांनुसार 65 गावं आणि 26 वाड्यांना 120 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. तसंच पाणीपुरवठ्यासाठी 136 विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलं. जालना शहरातही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तीव्र बनला असून काँग्रेस पक्षाच्या वतीनं महापालिकेसमोर आंदोलन करण्यात आलं. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत जिल्ह्यात येत्या 13 ते 17 फेब्रुवारी दरम्यान महासांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. JES महाविद्यालयाच्या मैदानावर या 5 दिवसीय महोत्सवात महाराष्ट्राची संस्कृती, शिवचरित्र, लोककलेतील विविध प्रकार, कविसंमेलन, देशभक्तीपर गीत आदी भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. या महोत्सवातल्या कार्यक्रमांबाबत जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी वार्ताहरांना माहिती दिली. महोत्सवाचं उद्घाटन 13 फेब्रुवारीला केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते होणार आहे. संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी महोत्सवाचं चोख नियोजन करावं अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. अयोध्येतल्या श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त जालना शहरासह जिल्ह्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जालना शहरातल्या बडीसडकवरील श्रीराम मंदिरासह जुना जालन्यातल्या आनंदवाडी इथल्या राम मंदिरात यानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. शहरातून काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेतही रामभक्तांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भागातल्या मंदिरांचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी सामूहिक स्वच्छता अभियान राबवण्याचं आवाहन देशवासियांना केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार संतोष दानवे यांनी जालना जिल्ह्यातल्या राजूर इथल्या गणपती मंदिरात स्वच्छता केली. भाजप पदाधिकाऱ्यांनी या मोहिमेत सहभागी होत मंदिर परिसर स्वच्छ केला. मराठा आरक्षण आंदोलन काळात जालन्याचे प्रभारी पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झालेले शैलेश बलकवडे यांची पुणे इथं बदली झाली आहे. त्यांच्या जागी आयपीएस अधिकारी अजय कुमार बन्सल पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाले आहेत. दरम्यान बन्सल यांनी पदभार स्वीकारताना कायदा आणि सुव्यवस्थेला प्राधान्य देणार असल्याचं सांगितलं. जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून अनंत कुलकर्णी यांनी पदभार स्वीकारला. जिल्ह्यात प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा झाला. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. यावेळी पालकमंत्र्यांनी परेड निरीक्षण करून जिल्ह्यातल्या नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्ह्यातल्या शाळा महाविद्यालयांमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जालना जिल्ह्यातल्या शहरी भागात जनजागृती करत असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचं गेल्या महिन्यात जालना शहरात आगमन झालं. मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी संकल्प रथाचं स्वागत केलं. यानिमित्त शहरातल्या वाल्मिकनगर आणि विसावा शाळा इथं घेण्यात आलेल्या कार्यक्रमात नागरिकांना केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. घनसावंगी तालुक्यातल्या तीर्थपुरी नगरपंचायत कार्यालयातही विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. जालना शहरासह जिल्ह्यात राजमाता जिजाऊ यांची जयंती उत्साहात साजरी झाली. यानिमित्त ठिकठिकाणी अभिवादनपर कार्यक्रम घेण्यात आले. यानिमित्त शहरातल्या छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून जिजाऊ प्रवेशद्वारापर्यंत काढण्यात आलेल्या दुचाकी रॅलीत तरुणांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.